स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, सोशल मीडियावर विनापरवाना प्रचार करणाऱ्या उमेदवारांवर होणार कारवाई. राज्यात होणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपल्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी तसंच कार्यकर्ते जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. असं असताना राज्यात अनेक ठिकाणी निवडणूक आधीच बिनविरोध झाली आहे. दरम्यान बारामतीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सोशल मीडिया आणि माध्यमांवर प्रचार करण्यासाठी परवानगी आवश्यक आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी पंकज अनिल भुसे यांनी पत्रकारांद्वारे दिली आहे. तर निवडणूक आयोग करणार कठोर कारवाई. नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर बारामतीत उमेदवारांना सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांवरील प्रचारासाठी MCMCची पूर्वपरवानगी घेणं सक्तीचं करण्यात आलंय. या नियमांचं उल्लंघन केल्यास निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा निवडणूक निर्णय अधिकारी पंकज अनिल भुसे यांनी पत्रकारांद्वारे दिले आहे. प्रचारासाठी परवानगी घेणं बंधनकारक. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूब, इंस्टाग्राम, एक्स सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तसंच कोणत्याही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून जाहिरात, व्हिडिओ, प्रचार सामग्री यातून प्रचार करण्यासाठी MCMCकडून मान्यता घेणं बंधनकारक आहे. मात्र काही उमेदवार परवानगी न घेता थेट प्रचार सुरू करत असल्याचं निदर्शनास आल्यानं प्रशासन सतर्क झालं आहे. पत्रात नमूद केल्याप्रमाणे सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक माध्यमातील सर्व जाहिरातींसाठी पूर्व परवानगी अनिवार्य. नियमभंग करणाऱ्यांवर निवडणूक आयोगाच्या कारवाईची चेतावणी. व्हायरल पोस्ट, व्हिडिओ, जाहिरातींचे MCMCकडे परीक्षण आवश्यक. परवानगीशिवाय जाहिरात प्रसारित करणं ही सरळ नियमभंगाची कृती असून अशा प्रकरणांवर निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार थेट कारवाई केली जाईल. चुकीची माहिती, दिशाभूल करणारा किंवा मतदारांवर परिणाम करणारा कोणताही डिजिटल प्रचार MCMकडून तपासल्यानंतरच मान्य होईल. उमेदवारांनी परवानगीसाठीचा अर्ज एक खिडकी विभाग, बारामती नगरपरिषद कार्यालय येथे सादर करावा, अशी सूचना देत प्रशासनानं सर्वांना कायद्याचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे.